devmanus या झी मराठीवरील मालिकेतून अभिनेत्री vaishnavi kalyankar आणि अभिनेता kiran gaikwad आपल्या भेटीला आले. नुकतंच त्या दोघांनी सुद्धा सोशल मीडियावर त्यांच्या प्रेमाची कबुली दिली आहे. एकत्र फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये किरण म्हणतो, तू काही संगीतकार नाहीस आणि गायक पण नाहीस, पण तरीही मी संपूर्ण आयुष्य तुझ्या चालीवर चालायचं ठरवलंय. मंत्रिमंडळातल्या बैठका होत राहतील, मंत्रिपद वाटत राहतील, त्यांचं ठरतंय तोपर्यंत आपलं ठरलेलं सगळ्यांना सांगून टाकतो. ही आहे माझी होणारी होम मिनिस्टर. राजश्री मराठीशी बोलताना किरण म्हणाला, devmanus या मालिकेत आम्ही दोघे सुद्धा एकत्र होतो, त्यावेळी आमची मैत्री झाली. तर 5-6 महिन्यांआधी आम्ही ठरवलं की आपण लग्न करतोय. आपण दोघे एकमेकांसाठी अगदी परफेक्ट आहोत. येत्या डिसेंबर महिन्यात आम्ही दोघे सुद्धा लग्न करतोय. अनेक कलाकार आणि प्रेक्षकांनी या दोघांना सुद्धा शुभेच्छा दिल्यात आणि त्यांच्या लग्नासाठी उत्सुक असल्याचं म्हटलंय. devmanus या मालिकेनंतर वैष्णवी झळकली ते तू चाल पुढं या मालिकेत मयुरी या भूमिकेमध्ये, तर किरण सुद्धा अनेक सिनेमांमधून आपल्या भेटीला येतोय. तुम्ही वैष्णवी आणि किरण यांच्या लग्नासाठी उत्सुक आहात काय, आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.